तर हाय गाईज, जास्त दिवस झालं किंवा भरपूर दिवस झालं एक व्हिडिओ बघायला लागलो आहे, स्टेटस बघायला लागलो आहे, इंस्टाग्रामला स्टोरी बघायला लागलो आहे. हे दिसते काय? तिळगुळ घ्या खरं गोड बोला. आता उद्या परवा तिळगुळ तिळगुळ द्यायचं आहे, संक्रांती आहे, तिळगुळ घ्या गोड बोला हे सगळं चालू आहे. तर विषय नेमका काय, दोन दिवस आधी तिळगुळ घ्या खरं माघारी गोड बोला हे चालू आहे, बरोबर? तर माघारी गोड बोला आणि दोन दिवस तिळगुळ आधी घ्या, तर काय संबंध आहे? माघारी गोड बोलायचा काय संबंध आहे? तर त्यासाठी आपण चांगलं वागायला लागतं, तर ते माघारी गोड बोलतात. आपण दुसऱ्याची मापं काढणार आणि आपणच अपेक्षा धरणार की पाठीमागं गोड बोललं पाहिजे आणि तिळगुळ आधी घ्या, तसं नसते काय. आपण चांगलं वागलं तर मागं आपलं आपण सगळी नावं काढतात. आता विषय काय झाला आहे, तिळगुळ घ्या आणि माघारी गोड बोला, जमत नाही आपल्याला. तोंडावरतीच काय असेल ते नावं पण ठेवणार तोंडावरच, आणि माघारी काय आपल्याकडे काय नसते, आणि चांगलं पण मरणार तोंडावरच. त्यामुळे तिळगुळ घ्या गोड बोला, आणि ज्या दिवशी तिळगुळ देणार त्याच दिवशी गोड बोला असं पण काय नाही. आणि खऱ्या मित्राला का नाही तिळगुळाची काही गरज नसते, खऱ्या मित्राला कधी तिळगुळाची गरज नसते आणि कशाचीच अपेक्षा नसते. खऱ्या मित्राला फक्त आपण आवाज द्यायचा, डायरेक्ट मदतीलाच येते होते त्याला. ते म्हणत नाही तिळगुळ दे बाबा तुझ्याकडनं गोड बोलून बोलतो तुझ्याबरोबर. आणि मित्राला खऱ्या काय बोलवायची गरजच नसते मुळात, त्याचं ते येते घुमत, फोन काय केला नाहीस, मेसेज काय केला नाहीस, कुठं दिसनास ऑनलाईन, कुठं काय घरात बसलीस काय, लपून बसलीस काय, कुठं काय अंडे घालालीस बांगड्या घालालीस, अशी करत येतात मित्र. त्यामुळं माघारी काय नावं ठेवायचा काय विषयच नाही हो. आणि ज्याला माघारी नावं ठेवायची सवय असतात ते कधी काय सुधरतच नाही, कारण ते तोंडावर तुमच्यावर गोड बोलणार आहे, जसं काय बेस्ट फ्रेंड असल्या तर होय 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 हां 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 हां, आणि माघारी काय ते खोळ्या डोक्याचं हाय, असं करत्यात होय तसं करत्यात होय, त्याला डोकंच नाही, ते मागं नावाच नावच ठेवते आणि तुम्ही ऐकतायसा ते पण तुम्हाला नंतर नावं ठेवते. त्यामुळं तुम्ही काय ती अपेक्षा ठेवू नकासा माघारी गोड बोलत्यात असं. तर चला बाय, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि किंक्रातच्या त्याच्यापेक्षा जास्त शुभेच्छा. आण मटण कर बिर्याणी, आण मटण कर बिर्याणी, कर चिकन बिर्याणी कर, मटन बिर्याणी कर. आणि एवढंच जर माघारी नावं ठे नावं ठेवू नये किंवा चांगलं माघारी म्हणून म्हणायसाठी जर तुम्ही म्हणत असशीला, जेवाय बोलावं मग किंक्रातला, हो दे खा मटन खा बिर्याणी, मग काय माघारी चांगलंच म्हणणार की, होय की नाही? खावा करा मटन आणि खुश. बाय. मी पण लय गोड आहे, बोला माझ्याबरोबर गोड गोड.